जय जय रघुवीर समर्थ. घरी कामधेनू पुढे ताक मागे, हरी बोध सांडो निवेवाद लागे. करी सार चिंता मणी काच खंडे, तया मागुता देत आहे उदंडे. जय जय रघुवीर समर्थ. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. आपल्या सर्वांच्या हृदयस्थ वसणाऱ्या आत्मारामास साष्टांग प्रणिपात करून मनोबोध एक अंतर्यात्रा हा श्री समर्थ रामदास स्वामी विरचित मनाच्या श्लोकांचा जो आपण चिंतनात्मक मागोवा घेत आहोत, सज्जन हो, आज आपण त्यातील श्लोक क्रमांक त्रेसष्ट याचं चिंतन पाहणार आहोत. समर्थांनी गेल्या श्लोकामध्ये आम्हा सर्व जीवांची अवस्था समजावून सांगितली. का आम्ही रामाचे असून देखील दुःखी आहोत? का आम्ही सद्गुरूचा बोध घेतल्यानंतर, अनुग्रह घेतल्यानंतरही चिंताग्रस्त आहोत? का आम्ही रामनामाचं स्मरण करत असताना देखील मनामध्ये भय बाळगून आहोत? या सर्व प्रश्नांची उत्तरं एकच आहेत. आम्हाला आमच्या निज स्वरूपाचा विसर पडला आहे. आमच्या अंतरंगामध्ये हा निज ध्यास तुटून गेलेला आहे आणि आत्मस्वरूपाशी सन्मुख जो राहतो तो भयमुक्त राहतो, तो चिंतामुक्त राहतो, तो आनंद स्वरूपच होऊन जातो. आणि यासाठी एकच गोष्ट करावी, त्या आत्मस्वरूपाला सतत सन्मुख ठेवणारं भगवंताचं नाम आपण आपल्या मुखाशी ठेवावं. ते नामच साखळी रूपाने आम्हाला या आत्मस्वरूपाची भेट घडवून देतं.
समर्थांच्या या गेल्या श्लोकाचा आपण थोडक्यात सारांश बघितला. समर्थ आपल्याला गेल्या काही सत्रांमधून या कल्पवृक्षाची, कामधेनूची, चिंतामणीची भूमिका वारंवार आमच्या समोर ठेवतायत. आणि आजच्या श्लोकामध्ये देखील समर्थ अशीच आमची अज्ञान दशा आमच्या समोर ठेवताना काय म्हणतायत? घरी कामधेनू पुढे ताक मागे. एखाद्या व्यक्तीच्या जीवनात एखादी धेनू जी खरं तर कामधेनू आहे, पण त्याला याची जाणीवच नाही, कल्पनाच नाही की आपण प्रत्यक्ष जिची सेवा करत आहोत ती कामधेनू आहे. आणि अशा कामधेनूची उपेक्षा करून तिची सेवा करण्याच्या ऐवजी तो बाहेर भांड घेऊन ताक मागत फिरतोय. म्हणजे खरं तर ताक हा या दुधापासून निर्माण होणारा सगळ्यात शेवटचा घटक आहे. बघा, विष्णू सहस्रनामामध्ये भगवंताचं एक नाम आहे घृताशीर. घृत याचा अर्थ तूप. म्हणजे या गाईच्या दुधापासून जे सर्वोत्कृष्ट पदार्थ निर्माण होतो तो आहे घृत, आणि ज्याचं पुढं विघटन करता येऊ शकत नाही असा पदार्थ आहे घृत, अर्थात तूप. त्याचप्रमाणे गाईच्या दुधापासून सर्वात शेवटचं खालचं विघटन होणारा पदार्थ, म्हणजे खूप पाणी मिसळत मिसळत जेव्हा शेवटी पदार्थ या गाईच्या दुधापासून शिल्लक राहतो, तो निर्माण होत नाही, तो शिल्लक राहतो, ज्याचं पुढं कुठलंही विघटन करता येत नाही, आणि ती गोष्ट आहे ताक. अशा या कामधेनूच्या पासून सगळ्यात शेवटी निकृष्ट दर्जाचं जर काही असेल तर ते ताक आहे, आणि त्या गायीपासून मिळणारा सर्वोत्कृष्ट पदार्थ जर काही असेल तर तो आहे तूप. अशी ही कामधेनू घरामध्ये वस्तीला असतानाही एखादा जीव जर ताकासाठी वणवण करत असेल तर हे त्याचं अज्ञानच नाही का हो समजायचं? कारण त्याची अवस्था अशी होते, हरिबोध सांडूनी विवाद लागे. त्याने या भगवंताचा बोध, सद्गुरूंनी दिलेला बोध हा त्याने गौण समजला आणि त्याच्याच अंतरंगामध्ये या बोधाच्या विषयी संशय आहेत, वाद आहेत, आणि या वादांच्या नादी लागून तो घरातल्या कामधेनूपासून जे प्राप्त करायचं आहे ते विसरून गेला. करी सार चिंतामणी काच खंडे. याचा अर्थ दोन पद्धतीने घेता येतो. एक प्रचलित अर्थ असा आहे की चिंतामणी जरी प्राप्त झाला, पण जर त्या चिंतामणीला काचेचे तुकडेच जर मागितले तर तो चिंतामणी काचेचे तुकडे तया मागुता देत आहे उदंडे, अनंत काचेचे तुकडे हा चिंतामणी देऊ शकतो. हा त्याचा एक प्रचलित अर्थ आहे, सर्वमान्य अर्थ आहे. मला एक गुरुकृपेने त्याचा एक वेगळा अर्थ स्फुरण होतोय आणि तो म्हणजे करी सार चिंतामणी काच खंडे.
हे सार रूपाने या हरिबोधाचं सार ज्याला कळालं त्यालाच खऱ्या अर्थाने चिंतामणी प्राप्त झाला. पण या चिंतामणीला जो जर काचेचा एक तुकडा समजू लागला तर त्याच्यासारखा नतद्रष्ट तोच आहे. खरं तर या चिंतामणीला मागावं आणि त्याने आपल्या कल्पनेच्या पलीकडं पुरवावं अशी या चिंतामणीची शक्ती असतानाही त्या चिंतामणीला आम्ही काचेचे तुकडे समजून बसलो. हा काही देऊ शकणार नाही असं समजून बसलो. त्याप्रमाणे जशी कामधेनू घरात असताना आम्ही ताक मागितलं, तसंच आम्ही या चिंतामणीची प्राप्ती झाल्यानंतरही त्याचं मूल्य न कळाल्यामुळं काचेचे तुकडे मागून बसलो. खरं तर या चिंतामणीला मागावं आणि तया मागोता देत आहे उदंडे, हा एक वेगळा या श्लोकाचा गुरुकृपेने स्फुरलेला अर्थ. सज्जनो, पुनश्च एकदा मनाला कदाचित थोडंसं गुंत्यामध्ये पाडणारा हा श्लोक असावा. आपण म्हणाल, दादा ही कामधेनू कुठं मिळते हो? आणि ही कामधेनू नेमकी या श्लोकाच्या आधाराने काय आहे? सज्जनो, आपण पहिल्यांदा कामधेनू कुठं मिळते ह्या प्रश्नाचं उत्तर पुढच्या टप्प्यात बघूयात. पहिल्यांदा तर आपण हे बघूयात की या कामधेनू या शब्दाचा या श्लोकामध्ये अर्थ काय आहे. घरी कामधेनू पुढे ताक मागे. या श्लोकामध्ये ही कामधेनू सांगितलेली आहे सद्गुरूंनी दिलेल्या नामाला किंवा बोधाला, किंवा जे साधन पद्धती सद्गुरूंनी दिलेली आहे ती साधन पद्धतीला कामधेनू म्हटलंय. अशी कामधेनू प्रत्येकाला या परमार्थाच्या क्षेत्रामध्ये गुरु केल्यानंतर प्राप्त होते. आणि आम्हाला गुरुनी दिलेलं हे नाम किंवा ही साधन पद्धती, ध्यान पद्धती याचं मूल्यच न कळाल्यामुळं आम्ही म्हणतो ते ठीक आहे, ते दिलंय नाम काहीतरी घेत असतो मधून मधून जमेल तसं, पण काय करायचं ना, प्रयत्न तर केले पाहिजेत, पैसा तर मिळवला पाहिजे, हे केलंच पाहिजे, ते काही महाराज देणार नाहीत ना मला, नाम काही देणार नाही मला, म्हणून पुढे ताक मागे अशा अवस्थेत आम्ही बऱ्याचदा या कामधेनूची उपेक्षा करून गावोगावी समाजामध्ये भटकत राहतो सुख प्राप्त करण्यासाठी. गुरुनी दिलेला बोध हा खऱ्या अर्थाने चिंतामणी आहे. तो आमच्या सर्व चिंतांचा ऱ्हास करणारा आहे. पण त्याला आम्ही एक काचेचा तुकडा समजून बसलो तर, किंवा या गुरुबोधातून प्रापंचिक सुखरूपीच काचेचे तुकडे गोळा करत बसलो तर, जो प्रचलित अर्थ आहे त्या पद्धतीने जर विचार केला तर हा देखील एक त्यामधला भावार्थ आपल्याला प्राप्त होऊ शकतो.
खरं तर या चिंतामणीला आपण असं मागावं की माझ्या मनाच्या सर्व चिंताच तू कायमस्वरूपी दूर कर, आणि तो ते देईल, निश्चित देईल. तया मागुता देता आहे उदंडे. पण आम्ही ते मागतच नाही त्याला. त्याला तर आम्ही काचेचे तुकडेच मागत बसतो आणि तो मात्र त्या काचेच्या तुकड्यांना भरमसाठ पद्धतीने आम्हाला पुरवत राहतो. जसं गुरुचं नाम घेतल्यानंतरही निरंतर जर आम्ही प्रापंचिक सुखाचीच अभिलाषा या साधनेमधून ठेवली तर आम्ही हे काचेचे तुकडे या नामरूपी चिंतामणीकडून मागत आहोत, असं समर्थांच्या या श्लोकाचा सरळ अर्थ आहे. आता दुसरा प्रश्न बघूयात की ही कामधेनू किंवा हा चिंतामणी कुठे मिळतो? कामधेनू अर्थात गोमाता. बघा, माझं असं स्पष्ट मत आहे आणि मी माझ्या अनुभवाने सांगतो, सात आठ वर्ष झाले आपल्या चैतन्य गोशाळेमध्ये साधारणतः दोनशे देशी गोमातांचं आपण संगोपन करत आहोत. कदाचित आपण म्हणाल की दादा तुम्ही या अनुभवाने म्हणत असाल की त्याच्यापैकी कदाचित कुठली तरी गाय तुम्हाला कामधेनूच्या रूपाने प्राप्त झाली असेल, म्हणून तुम्ही असं म्हणत असाल की गोमातेच्या सेवेने सर्व सुख, सर्व प्रापंचिक गोष्टी ही गोमाता आपल्याला प्रदान करते. सज्जनो, मला कल्पना नाही की या दोनशे गोमातांपैकी कोणी कामधेनू आहे की नाही, पण मला खात्री आहे की माझ्या या दोनशेच्या दोनशे गोमाता या कामधेनू आहेत. आपण म्हणाल अरे बापरे, आपल्याकडे एक कामधेनू आहे की नाही हा प्रश्न होता, आपण तर म्हणताय दोनशे कामधेनू आहेत. याचं कारण असं आहे की तुम्ही मिळालेल्या धेनूची ज्या पद्धतीने सेवा करता ती सेवा ठरवते ती धेनू कामधेनू आहे का साधी धेनू आहे. तुम्ही अत्यंत मनापासून निष्काम भावनेने जर गोमातेची सेवा केली तर ती गोमाता तुमच्यासाठी कामधेनू होते. इथं सगळं काही तुमच्या हातात आहे. नाम घेणाऱ्या माणसाला देखील ही धेनू प्राप्त होते. आणि जसं मी म्हटलं की माझ्याकडे दोनशे गोमाता, या दोनशे दे गोमाता या कामधेनू आहेत, तसं सद्गुरू त्या त्या साधकाच्या अधिकाराप्रमाणे, त्याच्या पूर्वजन्मीच्या साधनेप्रमाणे त्याला साधन देतो. मग तो कोणाला नामस्मरणाचं साधन देईल, कोणाला सगुण भक्ती देईल, कोणाला ध्यानधारणा देईल, कोणाला कर्मयोगी करेल, कोणाला ज्ञानमार्गी करेल, कोणाला योगाभ्यासाच्या मार्गाने लावेल, तर कोणाला तीर्थाटन करायला लावेल, कोणाला निरूपण सेवा करायला लावेल, कोणाला अद्वैत ग्रंथांचं प्रतिपादन किंवा कोणाला वेद वेदांतांचं निरंतर चिंतन करण्याची सेवा देईल. यातील प्रत्येक साधन ही जर गोमाता धरली ना, तर या साधनेतून कामधेनू कोण आहे हे जर तुम्ही शोधायला गेला तर तुम्ही तुमच्या स्वतःची फसगत करून घ्याल. आणि आम्ही बघतो अनेकदा लोक मला येऊन म्हणतात की दादा ते नामस्मरण ठीक आहे, पण हे असं राम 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 नुसतं म्हटल्याने देव कसा भेटेल हो? खरं आहे ना, ध्यानधारणा केली पाहिजे, ज्ञानाभ्यास केला पाहिजे, अद्वैत ग्रंथांचं वाचन केलं पाहिजे. म्हणजे आपल्याला मिळालेली धेनू ही कामधेनू समजण्याची आमची क्षमता नाही. आम्हाला वाटत नाही की आम्हाला मिळालेलं साधन, गुरुनी दिलेलं साधन कामधेनू आहे. आम्ही त्याची सेवा करण्याच्या ऐवजी ह्या बाहेरच्या इतर साधनांची चर्चा करत बसतो. हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, ते केलं पाहिजे. बघा, गुरुनी दिलेलं साधन ज्याने मनोभावे केलं त्याला कामधेनूच प्राप्त झाली साधन रूपाने. आणि याला प्रमाण आहे श्री महाराजांनी ब्रह्मानंद महाराजांच्या विषयी उद्गारलेले वाक्य. ब्रह्मानंद महाराज हे अगदी मला माझ्यासारखे वाटतात, किंवा महाराज म्हणायचे की ब्रह्मानंदाला मी अगदी माझ्यासारखं करून टाकलंय. आणि ह्याचं उत्तर देताना पुढे श्री महाराज पत्रामध्ये म्हणतात की ब्रह्मानंद महाराजांनी नामाच्या शिवाय अन्य कुठलीही साधना केली नाही. जे नाम मी तुम्हाला दिलं तेच ब्रह्मानंदांना दिलं, त्यांनी ते नाम सर्वस्व मानलं, तुम्ही मानत नाही. म्हणजे ब्रह्मानंदांनी या नामरूपी धेनूची कामधेनू केली, त्यांनी या धेनूची सर्व प्रकाराने सेवा केली. बघा, धेनूची सेवा कशी असते, जशी एखाद्या गोमातेला वेळच्या वेळेला पाणी द्यावं लागतं, ऊन द्यावं लागतं, तिला चारा द्यावा लागतो, तिला स्वच्छ स्नान घालावं लागतं, तिला फिरवून आणावं लागतं, तिला गोडधोड खायला घालावं लागतं, तिचे उत्सव करावे लागतात. हे जसं धेनूचे सेवा आहे ना, तशी सज्जनो नामाची देखील नित्य साधना आहे. आम्हाला या नामरूपी जे आमच्या हृदयामध्ये वसणारा बोध आहे त्याला नित्य स्नान घातलं पाहिजे, त्याला नित्य सत्संगाचा चारा घातला पाहिजे, त्याला उत्तम सद्विचारांचं आचरण हा त्याच्या जीवनासाठी अत्यंत अनुकूल असलेला असा बोध दिला पाहिजे. त्या नामरूपी देहाला तीर्थक्षेत्रांमध्ये मधून मधून फिरवून आणलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी जसं एखाद्या धेनूचं सांभाळण्यासाठी आपण करतो त्याप्रमाणे नाम हे केंद्र ठेवून हे सगळं करायचं कशासाठी, या सेवा त्या धेनूसाठी करायच्या. त्याप्रमाणे नाम हे केंद्रबिंदूमध्ये ठेवून मग आपण इतर गोष्टी केल्या तर काही हरकत नाही, पण आम्हाला हे सगळं करायचंय नामाला पुष्टी आणण्यासाठी, नामाच्या सेवेसाठी.
पण आम्ही नामाची उपेक्षा करून हरिबोध सांडूनी वेवाद लागे, हा रामाचा बोध, या नामाचा बोध जो सद्गुरूंनी आम्हाला दिलेला आहे ना, तो बोध सोडून जर आम्ही इतर मार्गांना लागलो तर कदाचित या वादविवादांमधून आमच्या हातामध्ये काहीच पडणार नाही. मग आपण म्हणाल, दादा मग आम्हाला तर ध्यानधारणा दिलेली आहे, ती आम्ही करतोय, ती चुकीची आहे का? आम्हाला योगाभ्यास दिलाय तो आम्ही करतोय, तो चुकीचा आहे का? मी असं म्हणेन, तुमच्या गुरुने जे तुम्हाला साधन दिलेलं आहे ते तुमच्यासाठी अत्यंत योग्य आहे. तुम्ही तेच करा, निरंतर करा. आणि हे निरंतर ध्यान धारणा करत असताना तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये हे लक्षात ठेवलं पाहिजे की त्याची सर्व दृष्टीने आपण सेवा करत राहावं, सर्व दृष्टीने. मग ती धेनूच तुमच्या जीवनामध्ये कामधेनू होऊ शकते. आणि जसं मी नामाच्या बाबतीमध्ये सांगितलं की या सगळ्या गोष्टी नामाला केंद्रामध्ये ठेवून तुम्ही सर्व गोष्टी करा, त्याप्रमाणे जी तुमच्या गुरुनी तुम्हाला साधना दिलेली आहे त्या इतर साधनांचा अव्हेर न करता, उपेक्षा न करता, त्यांना वर खालचं असं न मानता तुमच्या साधनेसाठी जे पुष्ट करणार आहे त्या प्रत्येक गोष्टीचं तुम्ही स्वागत करा. पण तुम्हाला गुरुबोध जो दिलेला आहे तोच खऱ्या अर्थाने कामधेनू आहे. हे ज्याच्या लक्षात आलं तो कधी दीनवाणा होऊन जगामध्ये ताक मागत फिरताना दिसणार नाही. बघा, आम्हाला या कामधेनूपासून जे दूध मिळणार आहे ना, ते सर्वस्व मानणं म्हणजे काय? त्या दुधाला छान तापवून त्याची साय काढून त्याला विरजण लावून त्याचं मंथन करून त्या मंथनातून नवनीत काढून त्या नवनीताला नीट कडवून त्यामधून घृतापर्यंत जायचंय. म्हणजे हरिबोध हा प्राप्त झाला की थेट घृत मिळत नाही. एकदा एका राजाने एका पंडिताला प्रश्न विचारला की देव कुठं आहे? तो पंडित म्हणाला, हो तुम्ही मला नुसतेच प्रश्न विचारता, काही खायला प्यायला देत नाही, जरा दूध द्या. तो माणूस दूध घेऊन येतो. अहो म्हणे नुसतं दूध काय, साखर द्या, साखर आणा. तो साखर आणतो, साखर घातल्यानंतर त्याच्यामध्ये छान ढवळतो. तो म्हणतो आता साखर कुठे आहे? म्हणे दुधात विरघळून गेली. तसं तो पंडित म्हणतो की हा परमात्मा सर्व सृष्टीमध्ये विरघळून गेलेला आहे, तो कुठं नाही असं स्थान सांग मला. तो म्हणाला हो ते सगळं ठीक आहे, पण आता किती वेळ ढवळणार, प्या की. नाही म्हणे मी असा विचार करतोय की यामधून तूप आल्यानंतरच आपण प्यावं. राजा हसायला लागतो, अहो तुम्ही वेडे की काय, असं तूप थोडी येणार. दुधाला छान तापवावं लागेल, विरजण लावावं लागेल, नवनीत काढावं लागेल, ते कडवावं लागेल, तेव्हा तूप येईल. राजा, तुझ्या प्रश्नाचं हेच उत्तर आहे. मी जेव्हा तुला सांगितलं की साखर जशी दुधात विरघळली तसा हा भगवंत या सृष्टीमध्ये विरघळलाय, पण तुझा विश्वास नाही. याचं कारण तुला थेट तूप हवंय, पण तुला मंथन करायची इच्छा नाही, तुला तप्त होण्याची इच्छा नाही, तुला नवनीत काढायची इच्छा नाही, तुला ते नवनीत कडवायची इच्छा नाही, मग तुला घृत कसं प्राप्त होईल बरं?
त्यामुळं श्री महाराजांनी हरिबोध रूपी नाम तुम्हाला दिलेलं आहे. त्या नामाला मंथुनी नवनीता तैसे घे अनंता वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग. माऊली म्हणते त्याप्रमाणे सज्जनो, तुम्हाला ते नाम आतमध्ये, हा बोध आतमध्ये छान मुरवला पाहिजे. तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये त्या बोधापासून घृतापर्यंत जाता यायला पाहिजे. पण होतं कसं, आम्ही त्या दुधामध्ये पाणी मिसळत मिसळत, नको त्या गोष्टी करत करत, मनोरंजन करत करत त्या दुधाचं थेट ताक करून टाकतो बघा. फार गुह्य चिंतन आहे सज्जनो हे सगळं. जीवनामध्ये नाम मिळालंय ना, ते चिंतामणीपेक्षा देखील श्रेष्ठ आहे. नामापासून काहीतरी मिळवण्यापेक्षा आपण जर नामालाच धरून राहिलो तर नाम एक गोष्ट निश्चित करेल की ते तुमच्या जीवनामध्ये या वासनांनाच निर्विकार करून टाकेल, निर्विषय करून टाकेल. या वासना एकदा तुमच्या जीवनातून गेल्या की सज्जनो, तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये या काचेचे तुकडे आले काय आणि गेले काय याचं कुठल्याही प्रकारचं वैषम्य राहणार नाही. तुम्ही आनंदामध्ये राहाल, तृप्त होऊन राहाल, साधनमार्गी राहाल आणि मग हा बोधच तुमच्या जीवनामध्ये कामधेनू होऊन प्रगटेल. तुम्हाला जे जे काही हवंय ना, जसं मी तुम्हाला म्हटलं की कामधेनूमध्ये संवेदना आहे, ती तुम्हाला जे हवंय ते न मागता तुम्हाला देते. त्याप्रमाणे साधकाच्या जीवनासाठी जे जे काही अनुकूल आहे ते तेही कामधेनू देऊ लागते. तसा तसा हा चिंतामणी आमच्या समाधानाची वृद्धी करू लागतो. पण आम्ही जर त्या बोधाला सोडून बाहेर वणवण फिरू लागलो तर सज्जनो, हातामध्ये काचेच्या तुकड्यांच्या पलीकडं काहीही पडू शकत नाही. हे समर्थांचं या श्लोकाच्या आधाराने सांगणं. यातील पुढील श्लोकाचं चिंतन आपण उद्याच्या सत्रामध्ये करूयात. जानकी जीवन स्मरण. जय जय राम.
जय राम जय राम जय जय.